नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी गजानन गवळी, सामाजिक कार्यकर्ता. मित्रांनो, अनेक पक्षाचे कार्यकर्ते किंवा अनेक नेते मंडळी आज रोजी दिवाळीच्या निमित्ताने शेतकऱ्यांना किंवा सामान्य जनतेला गावागावात शुभेच्छाचे बोर्ड पाठवत आहे. मित्रांनो, दिवाळीला तुम्ही शेतकऱ्यांना, सामान्य जनतेला शुभेच्छा देत आहात म्हणजे तुम्ही काय नेमकं समजतात? कुठेतरी आपल्या स्वतःला तरी लाज वाटायला पाहिजे. शुभेच्छाचा अर्थ तरी तुम्हाला कळतोय का? शुभेच्छा म्हणजे काय? शुभेच्छा म्हणजे तुम्ही आनंदित राहा, तुम्ही सुखात राहा. हा असाच होतो ना. तुम्ही आनंद साजरा करा, दिवाळीच्या निमित्ताने तुम्ही आनंद साजरा करा. शेतकरी कसा आनंद साजरा करेल? ज्या कायद्यात लिहिल्याप्रमाणे कोणत्याही प्रकारची सुविधा प्रशासनानं शेतकऱ्याला किंवा सामान्य जनतेला दिली नाही. अन्यायावर अन्याय होत आहे, आघातावर आघात होत आहे आणि तुम्ही म्हणतात की दिवाळी साजरी करा, आनंदात साजरी करा, तुम्हाला शुभेच्छा दिवाळीच्या. लाजा वाटत नाही? तर हा दिवस तर मी म्हणतो काळा दिवस म्हणून या शासनाच्या यादीत जाहीर झाला पाहिजे. याचं कारण असं आहे, कायद्याप्रमाणे हे शासन वागतंय का? विरोधी पक्ष वागतोय का? विरोधी पक्ष कुठेतरी या ठिकाणी आवाज उठवतोय का? शेतकरी हा या देशाचा कणा आहे म्हणतात ना, देशाचा राजा आहे म्हणतात ना, त्याच्याच घरी फराळ करायला पैसे नाही, त्याच्याच मुलांना कपडे घ्यायला पैसे नाही, त्याच्याच बायकोला साडी घ्यायला पैसे नाही, आईला सा लुगडं घ्यायला पैसे नाही, आणि तो आनंदात दिवाळी साजरी कशी करणार? न्यायानं, कायद्यानं, हक्कानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिल्याप्रमाणे तुम्ही त्याचा उपयोग बरोबर करता कसा? तुमचे पगार खासदाराची असू द्या, आमदाराची असू द्या, एखाद्या मंत्र्याची असू द्या, प्रोटोकॉल असू द्या, कायदा जसा सांगतो त्याप्रमाणे तुम्ही बरोबर तुमचा पगार त्या ठिकाणी घेता कायद्याप्रमाणे. मग कायद्यातच अशा गोष्टी जी आर लिहून ठेवलेल्या आहे. शेतकऱ्याचा एखाद्या वेळेस ओला दुष्काळ पडला, कोरडा दुष्काळ पडला, S D R F, N D R F या योजना तुम्ही दिल्या ना, आहे ना त्या कायद्यामध्ये तरतूद केलेल्या. तात्काळ लोकांना मदत करायला पाहिजे होती ना तुम्ही. मग का तुम्हाला लाज वाटली नाही शेतकऱ्याची दिवाळी साजरी करायला? का पैसे तुम्ही खात्यावर टाकले नाही लोकांचे? या लाजा पहिल्यांदा तुम्हाला वाटल्या पाहिजे. आणि जर त्या वाटतच नसेल, निर्लज्जासारखे तुम्ही बॅनर टाकत असाल दिवाळी निमित्त, भाऊबीज निमित्त शेतकऱ्यांना, सामान्य जनतेला ह्या पक्षातर्फे त्या पक्षातर्फे शुभेच्छा, तर आपल्याला स्वतःला लाजा वाटू द्या आणि आपलं काम पहिले दाखवा.
काम काय म्हणतं? काम जर तुमचं असेल ना, नक्कीच तुमच्या आम्ही शुभेच्छा घ्यायला तयार आहे. तर ह्या शुभेच्छा जर तुम्हाला अशा बिनलाजासारख्या टाकायच्या असेल तर लक लाभो तुम्हाला त्या शुभेच्छा. मित्रांनो, यांना यांचे दिवस परत जर तुम्हाला दाखवायचे असतील तर या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या ठिकाणी कुठेतरी एखादा चांगला आवाज उठवणारा, तुमच्या मदतीला धावून येणारा आणि तुमची दिवाळी कुठेतरी चांगली होईल असा माणूस त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या चांगल्या पदावर तुम्ही पाठवा. नाहीतर नुसते मोठेपणा करण्यासाठी हे पद नाही आहे. सामान्य जनता वेळोवेळी अडचणीत असते, पण काय कराल, कोणीच ऐकत नाही. ह्या ऑफिसमध्ये जा, त्या ऑफिसमध्ये जा, तुमचं कोणीही कानावर घेणार नाही. पण यांना घाम फोडणारा माणूस त्या ठिकाणी उपलब्ध करून द्या, तरच तुमच्या या मतदानाला किंमत राहील आणि नक्कीच तुम्हाला चांगल्या शुभेच्छा देणारा माणूस कुठेतरी त्या ठिकाणी उपलब्ध होईल. म्हणून आपणास विनंती करतोय, येणाऱ्या या निवडणुकांमध्ये चांगला न्यायानं जगणारा, न्याय घडवून आणणारा, अन्यायावर कुठेतरी आपला अंधार टाकणारा असा माणूस आपण कुठेतरी निवडून द्या. हीच आपणास मी कळकळीची विनंती करतोय आणि थांबतोय. धन्यवाद. आणि सामान्य जनतेला मी शुभेच्छा दिवाळीनिमित्त देतो, याचं कारण असं आहे, सामान्य जनतेनं दिलं शुभेच्छा दिल्या तर काही हरकत नाही, पण मोठ्या पुढाऱ्यांनी या शुभेच्छा देऊ नये. याचं एकमेव कारण आहे, तुम्ही या दिवाळीला कुठेही शेतकऱ्यांना मदत केलेली नाही, म्हणून आपण नुसत्या शुभेच्छा देऊन काहीही होणार नाही. धन्यवाद.